पीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आपण सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व जागतिक कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण मला मत मांडण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार. छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व अनेक संतांचे, असंख्य संतांचे आशीर्वाद लाभलेल्या या मायभूमीचा मला सार्थ अभिमान आहे. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नमध्ये सुरू झालेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर एक मराठी भाषिक राज्य व्हावे याची नीव सरकारसमोर ठेवण्यात आली. त्यानंतर या संयुक्त राष्ट्र समितीच्या आंदोलकांवरती तत्कालीन सरकारकडून तब्बल पाचशे सदतीस वेळा गोळीबार झाला व या गोळीबारामध्ये एकशे सहा जण वीर हुतात्मे झाले व अनेकांना तुरुंगातही डांबण्यात आले. अशा या दिलेल्या लढ्यामधून द्विभाषिक असणारे आपले गुजरात व महाराष्ट्र हे राज्य वेगळे होऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याचा जन्म झाला व समृद्ध असा इतिहास व भूगोल असणाऱ्या महाराष्ट्र राज्याने यानंतर यशाची अनेक शिखरे गाठली. आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळ, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान अशा इत्यादी अनेक क्षेत्रांमध्ये महाराष्ट्राने केलेल्या प्रगतीमुळे भारतमातेची मान उंचावली गेली आहे. कृषी, बांधकाम क्षेत्रातही केलेली महाराष्ट्राने केलेली जी प्रगती आहे ती अतुलनीय आहे. मला सांगायला नक्कीच अभिमान वाटेल, भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल, सिंहाचा वाटा तर तो आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. आजच्या महाराष्ट्र दिनी व मराठी राजभाषा दिनी मी आपण सर्वांना एकच आवाहन करेन की आपली भाषा व संस्कृती आपण राखली पाहिजे व वाचवली पाहिजे. जिथे कुठे आपल्या भाषा व संस्कृती यावरती संकट येत असेल तर आपण मराठी माणसांनी एकत्र येऊन त्याविरुद्ध लढा दिला पाहिजे. तर या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ मी दोन ओळी बोलू इच्छितो. उत्सव बलिदानाचा असा साजरावा, उत्सव बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा. सांडिले रुधिर ज्यांनी या महाराष्ट्रासाठी, सांडिले रुधिर ज्यांनी या महाराष्ट्रासाठी, जन्म तयांचा फिरून महाराष्ट्र देशीच व्हावा, महाराष्ट्र देशीच व्हावा. एवढे बोलून मी आपले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.